नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन येईल. भाजपाने अजित पवारांचा वापर करून घेतला, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. एनडीएने लोकसभेसाठी अजित पवारांचा वापर करून घेतला, राहिलेल्या कारवाईतून माफ करतो पण मंत्रिपद देता येणार नाही असे अजित पवारांना सांगण्यात आल्याचा दावा आमदार रोहित पवारांनी केला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आपण आमदार रोहित पवारांशी सहमत आहात का? नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. प्रफुल्ल पटेलांवरील ईडीची कारवाई स्थगित झाली, पण दादावरच्या आणि तटकरेंच्या कारवाई चालूच आहेत. त्यामुळे महायुतीत गेलेला फायदा केवळ प्रफुल्ल पटेलांना झाला असा दावा देखील रोहित पवारांनी केलेला आहे. सध्याच्या मंत्रिमंडळात अजितदादा गटाला कुठलेही मंत्रिपद दिले नाही, त्यामुळे रोहित पवारांनी हे भाष्य केलेले आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.